कोण आहे तुळजाभवानी देवीची मोठी बहीण? तुळजाभवानी देवीला एक मोठी बहीण सुद्धा आहे. त्याचं असं सांगितलं जातं की औंधासूर राक्षसाचा भक्तजनांवर चाललेला अन्याय दूर करण्यासाठी दख्खनचा राजा श्री ज्योतिबा दक्षिणेस औंध पर्वतावर चालून आले. परंतु त्यांची शक्ती या बलाढ्य राक्षसाच्या शक्तीपुढे कमी पडू लागली. तेव्हा या राक्षसाचा वध आदिशक्तीच्या हातून घडणार असल्याचं त्यांना उमगलं आणि ज्योतिबांनी आदिमायेस ये माई अशी साद घातली. ज्योतिबांनी घातलेली साद ऐकताच आदिमाया आदिशक्ती सर्व आयुध हातात घेऊन प्रकट झाली आणि राक्षसाचा वध केला. तर ज्योतिबांनी घातलेल्या ये माई या सादेमुळे देवीच्या या रूपाला यमाई हे नाव प्राप्त झाले. तर यमाई देवीचं रूप अगदी भवानी मातेच्या रूपासारखं होतं अशी कथा सांगण्यात येते. तर याच आख्यायिकेचा आधार घेत अनेक जण यमाई देवी ही तुळजाभवानी मातेची बहीण असल्याचं सांगतात. तर तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर यमाईचं दर्शन घ्यावे, अन्यथा दर्शन पूर्ण होत नाही असं सुद्धा अनेकांचा समज आहे. तर यमाई मातेची महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी ठाणी असून साताऱ्यातील खटाव तालुक्यातील औंध गावमध्ये यमाई देवीचं मूळ पीठ आहे. तर तुम्ही कधी यमाई देवीचं दर्शन घेतलंय का ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.